नमस्कार मित्रांनो, डेली Vloggingच्या विसाव्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. मी Nagbhumiputr, तुमचा मित्र धनंजय दळवी. आजचा विसावा ब्लॉग आहे, त्याच्यामुळे मी लय खुश आहे, कारण पहिला टप्पा दुसरा टप्पा करत मी सगळं कंटिन्यू करायला लागलोय. सो मला लय आनंद वाटायला लागलाय, कारण एवढा पुढे जाऊन मी ब्लॉग शूट करतोय किंवा ही मी सगळं कंटिन्यू करत आलोय, सातत्यानं थोडं थोडं चालू आहे माझं. तर आता मित्रांनो माझी जिमला जायची वेळ झाल्या आणि जिमला जायच्या आधी pre-workout घ्यायचा असतोय. सो pre-workout घ्यायचा काय ही मला इन्फॉर्मेशन लय चांगली भेटल्या की प्री वर्कआउटला भात तुम्ही खाऊ शकताय, म्हणजे राईस तुम्ही एक मूठ किंवा एक पन्नास ग्रॅम राईस शिजवून खाऊ शकताय, अशी मला माहिती भेटली. आणि ते मी सर्च केलं, नुसती कुठनं तरी कोणीतरी सांगितलं किंवा भेटली माहिती म्हणून मी डायरेक्टच खायला चालू केलं असं नाही. मी सर्च केलं व्यवस्थित, सगळीकडे बघितलं, कोणाकोणाला विचारलं की ही गोष्ट बरोबर आहे का, प्री वर्कआउटच्या आधी राईस खाल्ला तर चालतोय का. तर तशी मला माहिती भेटल्यानंतर मी सर्च केली आणि मी त्याच्यावरती अभ्यास केला आणि मला समजलं की राईस तुम्ही खाऊ शकताय. सो मी आता pre-workout म्हणून हा एवढासा राईस घेतलाय आणि राईस सोबत खायला आता काहीच नाही, कारण कंपनीतनं आलोय आणि काय बनवलेलं काय नाही. सो राईस सोबत खायला मी तूप घेतलंय. सो भात हा आणि हे तूप असं दोन कॉम्बिनेशन करून मी खाणार आहे. तर आज आम्ही मित्रांनो बनवणार आहे भेंडी. भावानं भेंडी भेंडी कापायला घेतल्या व्यवस्थित. बाजार बिजार आम्ही बाजार आम्ही जरा भरलाय, टोमॅटो बटाटो बाकीचं सगळं आता कापायला घेतलंय, कारण जेवायचं आहे जिम मधनं आल्यानंतर, त्याच्यामुळं जिमलाच आपण जाताना बनवून निघालोय. सो भावानं आज भेंडी बनवणार आहे. भाऊ आपला लय जोरात भेंडी बनवतोय, तुम्ही पण कधीतरी खायला भेंडी याच्या हातची, खतरनाक विषय असते. आपल्याला कमेंट करून सांगा भाऊ की कोणाला इच्छा असेल भेंडी खायची तर भावाशी संपर्क साधा. भाऊ लय मस्त भेंडी बनवते, खतरनाक एकदम. आणि भेंडी तर असला कापायला लागला, एकदम ऍक्युरेट कापायला लागलाय. सिव्हिल इंजिनियर कसा असा माप घेऊन कापतो <laughs> तसा कापायला लागलाय. पण भावाच्या हाताला असली चव आहे. भेंडी ह्यो पदार्थ त्याच्या हातात छान लागतोय आम्हाला, लय मस्त बनवते. लास्ट टाइम बनवले तर एकदम असं अं, एखाद्या ड्रिंक करणाऱ्या माणसाला दिलं तर तो चकना म्हणून एवढं खायला का नाही, काय विचार नका असा. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मित्रांनो सांगतो भात का खायचा किंवा राईस का खायचा असतोय. तर राईस मधून आपल्याला कार्बोहायड्रेट्स मिळतात आणि कार्बोहायड्रेट्स आपल्या स्नायूसाठी, आपल्या मसलसाठी चांगला असते. त्यामधून आपल्याला एनर्जी सुद्धा जास्त मिळते व्यायाम करण्यासाठी. सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, राईस कमी प्रमाणात खायला लागतोय आणि चाळीस ते पन्नास मिनिटं आधी म्हणजे व्यायाम करायच्या तासभर आधी तुम्हाला हे खावं लागतंय, त्याच्याशिवाय ते काम करत नाही किंवा ते पचत नाही. आणि पचलं नाही की म्हणजे ते डायजेस्ट झालं नाही की तुम्ही कसं काय व्यायाम करू शकता, व्यायाम करताना तुम्हाला लय त्रास होणार. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, कोणता पण pre-workout तुम्ही घेत असाल तर तो व्यायामाच्या चाळीस मिनिटं आधी किंवा पन्नास मिनिटं आधी तुम्ही घ्यायला पाहिजे, कारण त्याला पचायला वेळ दिला पाहिजे. व्यायाम करताना आपल्याला एनर्जी कमी वाटायला नको, जास्त वाटायला पाहिजे आणि त्या एनर्जीमुळेच आपण व्यायाम नीट करू शकतोय. त्यासाठी pre-workout असते. सो हा pre-workout आपण चाळीस ते पन्नास मिनिटं आधी घेतला पाहिजे, कारण ते आपल्या पोटामध्ये डायजेस्ट व्यवस्थित होईल आणि जेणेकरून आपण व्यायाम चांगल्या प्रकारे करीन, तिथे जिम मध्ये परफॉर्मन्स चांगला देईल. सो आता मी हे सो आता मी हे राईस आणि तूप खायला लागलोय. घरात आमच्या तूप मम्मीनं आम्हाला बनवून दिलंय. आता हे खाणार आणि जिमला जाणार आणि जिमला गेल्यानंतर इतका छान व्यायाम करणार आहे काय विचारूच नका असा, कारण ह्याच्यामुळे आपल्याला जास्त पॉवर भेटणार आहे, जास्त एनर्जी भेटणार आहे. अं, तर जास्त म्हणजे लिमिटेडच असत्या, व्यायामापुरतीच असते, आपल्या व्यायामावरती ते अवलंबून असते आपण किती व्यायाम करू दे. सो आता माझ्या माहितीनुसार तर माझ्या शरीराला एवढं पुरेसं आहे, काय मोजमाप काय घेतलेलं नाही मी, किती क्वांटिटी लागते किती काय, मी अंदाजे मी तेवढं घेतलंय. सो आता हे खाणार आणि जिमला जाणार. जिमला जाऊन आल्यानंतर मित्रांनो भेटू आपण, बाय बाय. तर मित्रांनो आता आम्ही जिमवरून आलोय आणि आल्या आल्या सगळ्यात पहिल्यांदा आमचा पोस्ट वर्कआउट मील इथं आपला चालू आहे. दोन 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 तीन तीन अंडे आपलं खायचं पोस्ट वर्कआउट म्हणून, आणि नंतर जेवाय घ्यायचं. आज बॅकचा विषय होता, बॅक असली मारल्या पैसा उचलून कार्यक्रम झालाय. सोना कसा झालाय कार्यक्रम? एकदम खतरनाक आहे, एकदम विषय हार्ड झालाय. फक्त माझा विषय काय झाला सांगू का, बॅक मारताना माझा बायसेप पूर्णपणे त्यात इन्व्हॉल्व झाला, म्हणजे मला बॅकला कमी जाणवते व्यायाम केलेलं आणि बायसेपला जास्त जाणवते. कदाचित स्टार्टिंगला असंच होत असेल, कारण तेवढी स्ट्रेंथ नसत्या की बॅकला एकदम प्रॉपर मारावं असं, पण बायसेपला थोडा जास्त आणि इथल्या हाताच्या शिरा सगळ्या पॅक झाल्यात, कारण ते वेट असं उचललं ते प्रॉपर सेट व्हायचं असते, म्हणजे ते प्रॉपर टेक्निक असते का नाही, मग ते आपल्याला काही एवढी जमलेलं नाही. पण बॅक आपली शंभर टक्के छान येणार आहे बाहेर, काही विषय नाही. तुम्हाला थंबनेल तुम्ही बघितलाच असेल, थंबनेल मी बॅकचाच टाकणार. मग देखो एवढी असू दे, एवढी असू दे, एवढी असू दे, केवढी बी असू दे, झिरो असू दे नाही टेन असू दे, आपण बॅकचा थंबनेल टाकायचा, काही विषय नाही. तर आता आम्ही जेवणार आहे आणि जेवण झाल्यावरती आपण झोपायचं आहे. आणि विषय असा आहे, यांचा यो जोडीदार आहे का नाही, यो जाणार आहे गावाला, वे टू होम, संपला विषय. आणि यो भाऊ गावाला जाणार आहे जरा बॅग बिग भावानं भरून ठेवल्या गरगरीत आणि जाण्यासाठी. तर भावाचं एक घरातलं काम निघले गडबडीत मध्ये, म्हणून रात्रीचा रात्र मित्र काय बघितलेलं नाही भावानं, डायरेक्ट हाफ शिफ्ट केल्या आणि गडी निघाला केसाला हात बीत फिरवून भांग पाडून संपला विषय. तर भावानो बिबट्या बिबट्याचं आता वातावरण आहे सगळ्या सगळ्याच भागात आहे ऑलरेडी, महाराष्ट्रात सगळीकडे. सो सगळ्यांनी सावधानीने राहावा, आपली जनावर नंतर बाकीचं शेळ्या मेंढ्या व्यवस्थित ठेवा आणि तुमची पण व्यवस्थित काळजी घ्या. बिबट्यापासून बचाव करा, जास्त रात्रीचं बाहेर फिरू नका, रानाबिनात पाणी बिनी पाजायला गेल्यानंतर दक्षता ठेवा.
आणि लहान पोरांना एकटं फिरू एकटं सोडू नका.
काय झालं?
लहान पोरांना एकटं सोडू नका.
हा, भावानं आपल्या सांगितले, कारण प्रॉपर ह्याच्या गावात ह्याच्या घरामागं बिबटे येऊन जातोय, म्हणजे बिबटे येऊन गेलाय, ह्यांच्या इथं बिबट्या होता. सो ते आता वन खात्यानं धरून घेतलाय, धरलाय ना ते वन खात्यानं, नाही अजून सापडला, पळून गेलाय, कुठं सापडलेला नाही.
गेलाय.
सो सगळ्यांनी काळजी घ्या प्रत्येकाने आणि व्यवस्थित राहा भावानो. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे माझं dailyvlog तुम्हाला सारखं सारखं बघायला मिळतील. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन dailyvlog बघायला मिळतील. सो आता आम्ही जेवतो, जेवण झाल्यावरती झोपतो. भेटू आपण नवीन एका dailyvlog मध्ये, तोपर्यंत धन्यवाद.